पोलीस टाईम्स न्यूज 18 सत्यासाठी बेधडक.
न्यायालयाच्या आदेशाने मिळकतीचा ताबा घेण्यासाठी गेलेल्या वकिलास दमदाटी करून अटकाव केल्याप्रकरणी 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शासकीय कामात अटकाव केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. याबाबत वकील मनोज अशोक तेली, राहणार ढवळी, तालुका तासगाव यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संशयित गणेश चंद्रकांत बगले, प्रदीप रामकिशन कुमार, आकाश संभाजी माळी, लखन चंद्रकांत बगले, स्नेहा रवींद्र मालगावे, वंदना रवींद्र बगले, रवींद्र बगले, संतोष रामदास कुटे, सर्व राहणार पंचशील नगर, सांगली यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. न्यायालयाच्या आदेशान्वये गणेश बागले आणि शालन बागले यांच्या मालकीची पंचशील नगर येथील सोनवणे चौकातील नम्रता एंटरप्राइजेस ही मालमत्तेचा ताबा घेण्यासाठी बुधवारी दुपारच्या सुमारास वकील मनोज तेली हे गेले होते. त्यावेळी बेकायदा जमाव जमावून संशयितांनी त्यांना अटकाव केला. तसेच सोबत असणाऱ्या बँक कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करून मारहाण केली. यामुळे संबंधितांवर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.